आमदार पिंपळे यांची हॅट्रिक. मुर्तीजापूर विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा विजयाची माळ गळ्यात, लाडक्या बहिणींचा जल्लोष. मुर्तीजापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार हरीशभाऊ मारुती अप्पा पिंपळे यांचा पंचेचाळीस हजार सातशे बासष्ट मतांनी दणदणीत विजय झाला. आमदार पिंपळे हे या मतदारसंघातून चौथ्यांदा सेहेचाळीस हजारच्या मतांची आघाडी घेऊन विजयी झाले. त्यामुळे त्यांच्या समस्त कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष करून गुलाल उधळून आनंद व्यक्त केला, तर लाडक्या बहिणींनी मूर्तिजापूरमध्ये एकच जल्लोष करून आनंद उत्सव साजरा केला. आमदार हरीश पिंपळे हे विजयी होताच लाडक्या बहिणींनी मूर्तिजापूरमध्ये एकच जल्लोष केला. लाडक्या बहिणींनी नाचत गाजत आपला आनंद व्यक्त केला. या लाडक्या बहिणींमध्ये विद्यमान आमदार हरीशभाऊ पिंपळे यांच्या सुविद्य पत्नींचा सुद्धा समावेश होता. जय श्रीरामचा नारा देत जल्लोषाची आतषबाजी करण्यात आली. प्रचंड फटाके फोडण्यात आले. गुलाल उधळून नाचत गाज गाजत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. तर मूर्तिजापूर इथं लाडक्या बहिणींनी फेटे बांधून आनंद उत्सव साजरा करून जल्लोष केला. आमदार पिंपळे यांच्यावरच निवडणुकीपूर्वी अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले होते, परंतु मतदारसंघातील सर्व मतदार बंधूंनी आमदार पिंपळे यांच्यावर चौथ्यांदा विश्वास दाखवत प्रचंड मतांनी विजयी केलाय. आमदार हरीश पिंपळे यांच्या विजयाची मिरवणूक काढत त्यांनी अनेकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या, त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. या जल्लोषामध्ये आमदार हरीशभाऊ पिंपळे यांचे सर्व कार्यकर्ते सहभागी झाले होते. या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून सुगतदादा वाघमारे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून सम्राटदादा डोंगरदिवे, प्रहार पक्षाकडून सामाजिक कार्यकर्ते रवी राठी, एमआयएम पक्षाकडून सम्राटदादा सुरवाडे असं नामांकित उमेदवार या लढतीमध्ये होते. मतदारांनी यावेळी भारतीय जनता पार्टीला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असल्याचं दिसत आहे. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.